मला काही सुचेना आज सकाळपासून, मी काय करू काय नको करू. आणि त्याच्यावर कमेंट आलेली आहे की ताई कोणती क्रीम तुम्ही विराजला दिली ती लावायला, तर ते प्रोडक्ट कोणतं आहे ते तुम्हाला मी सांगते. झालं बरं तर बरं आहे, नाही तर ते पाय कापायची वेळ येईल. साहिलने तेच केलं आहे आणि त्यांनी चुकी केली आहे साहिलनी. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता वाजले आहे रात्रीचे 11 आणि 11 वाजता हा मी व्हिडिओ बनवते आहे. तसं कारण पण आहे आणि तुम्ही थंबनेल पण बघितलं आहे. आणि काय ना, आज सकाळीच मला काही गोष्टी माहिती पडल्या आहे जेव्हा साहिलचा फोन आला. कसं आहे ना, माझ्यापासून सगळ्या गोष्टी ना सगळेजण लपवतात. मी तुम्हाला बोलले आहे, म्हणजे काय झालं ना लगेच नाही सांगायचं. साहिलने तेच केलं आहे आणि त्यांनी चुकी केली आहे साहिलनी मला न सांगून. मला ज्या दिवशी ॲक्सिडेंट झाला ना त्या दिवशी जर बोलला असता ना, त्यांनी माझ्यापासून लपवलं आणि माझे घरचे म्हटले तू त्याला विचारू नको साहिलला काहीच, तो आम्हाला ओरडल. त्याच्यामुळे मी त्याला फोन नाही केला. पण माझे मिस्टर मला काय म्हणले, अरे त्याचा ॲक्सिडेंट झाला आहे, त्याला कुठे मार लागला, काय झालं, तू त्याला एक फोन कर. माझे मिस्टर मला बोलले होते. आज सकाळी साहिलचा फोन आला ना तेव्हाच माझे मिस्टर मला म्हणले, मी तुला बोललो होतो ना तू साहिलला फोन कर, तू नाही त्या दिवशी फोन केला. तर मी म्हटलं आता मला काय माहिती की असं काही होईल म्हणून. तर सकाळीच मला आज साहिलचा फोन आला आणि ॲक्च्युली काय झालं आहे ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सगळं सांगणार आहे आणि दाखवणार पण आहे मी साहिलच्या पायाची कंडिशन कशी आहे. आणि दुसरी गोष्ट, काल ना विराज एक गोष्ट तुम्हाला बोलला होता परवाच्या व्हिडिओमध्ये की मम्मीने मला क्रीम दिली लावायला, मी क्रीम लावली आणि मी गोरा झालो. तर मला ना त्याच्यावर कमेंट आलेली आहे की ताई कोणती क्रीम तुम्ही विराजला दिली ती लावायला. ॲक्च्युली ते माझं प्रोडक्ट आहे, पण त्याला नाही का तो माझ्या खूप मला म्हणला मम्मी दे ना मला, तुझा चेहरा चांगला झाला, मला दे मला दे. त्याच्यामुळे मी त्याला थोडंसं 8 दिवसाकरता दिली ती लावायला, पण त्याचा पण चेहऱ्याला जे डाग होते ना ते सगळे त्याचे कमी झाले, खूप कमी झाले विराजचे. तुम्ही बघितलंच आहे विराजला. आणि दुसरी गोष्ट, तर ते प्रोडक्ट कोणतं आहे ते तुम्हाला मी सांगते. तर इकडे बघा, हे आहे ते CureSkin. इथे साईडला बघा, साईडला तुम्हाला इथे पूर्ण माहिती भेटेल. मी दिलेल्या लिंकवर क्लिक केल्यानंतर असे एक पेज ओपन होईल. त्याच्यानंतर तुम्हाला हे CureSkin app download करायचे आहे. नंतर हे ओपन करायचे आहे. इथे ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे तुमची भाषा विचारली जाईल, तर कोणती भाषा आहे, तर मी आहे मराठी, तर मी मराठी भाषा निवडलेली आहे. याच्यापुढे सुरू ठेवूया. इथे डॉक्टर तुम्हाला कन्सल्ट करतील. त्याच्यानंतर पुढे तुम्हाला इथे तुमचं नाव विचारतील. इथे फोन नंबर टाकायचा आहे. सगळ्यात पहिले फोन नंबर टाकल्यानंतर एक OTP येईल आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमचं नाव विचारतील. तर नाव टाकलं आहे मी, माझे नाव आहे Anita Devare. तर तुम्हाला तुमचे नाव द्यायचे आहे. याच्यापुढे तुम्हाला तुमचं एज किती आहे तेही विचारलं जाईल आणि इथे तुम्हाला विचारलं आहे बघा एज, आणि तुमचे तुम्हाला कशासाठी हवी आहे, तर मला आहे त्वचेचा प्रॉब्लेम, तर त्वचा तिथे सिलेक्ट करायचा आहे. त्याच्यानंतर मला आहे पिगमेंटेशन, तर मी ते पिगमेंटेशन सिलेक्ट केलेलं आहे. तर त्याच्यानंतर पुढे तुम्हाला विचारतील, पुढे जायचं आहे. इथे बघा, इथे साईडला बघा, पुढे गेल्यानंतर तुम्हाला इतर काही स्किनची कन्सर्न आहे का, तर हो, मला जे प्रॉब्लेम आहे ते मी ते दिलेलं आहे. मला काळे डाग आहेत स्किनला, ते दिले आहेत. मग आपला फोन आपल्या चेहऱ्यासमोर धरायचा आहे आणि त्याच्यानंतर आपला एक समोरून फोटो द्यायचा आहे आणि एक साईडने पण फोटो द्यायचा आहे.
तर मी दिला आहे समोरून फोटो दिला आहे. हा बघा, माझा फोटो स्कॅन झाला आहे. स्कॅन झाल्यानंतर मला जे काही प्रॉब्लेम आहे ते दाखवत आहे इथं बघा. आता मी दिला आहे साईडनी फोटो. साईडनी फोटो दिल्यानंतर डॉक्टर आपल्याला कन्सल्ट करतील की तुमच्या चेहऱ्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे, काय नाही, हे सगळं डॉक्टर आपल्याला तिथे आपल्याला एक पेज ओपन होईल. इथे आपल्याला आपल्या लाईफस्टाईलबद्दल सांगायचं आहे की आपल्याला कुठला आजार आहे का, आपण कुठल्या ट्रीटमेंट चालू आहे का, ते सगळं विचारतील. असे पुढे जाऊन त्याच्यानंतर डॉक्टर तुम्हाला किट सिलेक्ट करतील, ती किट तुम्हाला बाय करायची आहे. माझा Coupon code use करायचा आहे ANITA100. इथे साईडला मी दिला आहे Coupon code, तो यूज करा.
तर आता तुम्हाला साहिलबद्दल सांगते काय झालं आहे. ॲक्च्युली मला सकाळी साहिलचा फोन आला की मम्मी, माझ्या पायाला ना सूज आली आहे. तर मला ते नॉर्मल वाटलं, हा सूज आली वगैरे असेल, त्याचा पायाचा ॲक्सिडेंट झाला होता. म्हणलं मग काय करायचं? तर म्हणे मी डॉक्टरकडे जातो. तर मी म्हटलं जा. तर मी म्हटलं, मग त्याने मला म्हटलं मला फोटो पाठव. त्याने मला फोटो पाठवला. त्यांनी ती पट्टी लावून मला पट्टी लावलेली होती म्हणजे पायाला, त्यांनी मला फोटो पाठवला. त्याला मी म्हटलं ती पट्टी सोड आणि मग मला फोटो पाठव की तुझा जखम कशी आहे ती मला पाहू दे एकदा. तर त्यांनी ती जखम पाठवली. ती जेव्हा जखम बघितली ना, बाप रे, मी म्हटलं अरे हे काय झालं साहिल, हे इतकी ती जखम आहे ना आतपर्यंत आहे ना, त्याच्यामध्ये एवढं पस झालं आहे ना, आणि त्याच्यामुळे त्याच्या पूर्ण पायाला सूज आलेली आहे. आणि तो आंघोळ करतो, त्याच्यात पाणी जातं. मध्ये तरी तो फिरायला गेला होता, पावसाचं पाणी गेलं, त्याच्यामुळे ती जखम पूर्ण आहे ना हे झाली, म्हणजे ती इतकी भयानक झालेली ना, मी तुम्हाला ती दाखवू शकत नाही, इतकी भयानक झालेली ती जखम. मग मी लगेच माझ्या घरच्यांना फोटो पाठवला, म्हटलं तुम्हाला माहिती आहे ना, म्हटलं असं असं झालं, तो साहिल घरी येतो जातो, बघायचं ना, लक्ष द्यायचं ना, तुम्ही विचारायचं ना त्याला. तर ते पण काय करतील ना, हा दाखवतच नाही तर घरचे पण पट्टी लावून ठेवतोय तो सारखं. म्हणजे हा मला समजत नाही की हा असा कसा, मी किती समजून सांगू या पोराला कसं वागायचं कसं राहायचं. अरे आपल्या स्वतःची तर काळजी घे ना तू. मला सकाळी जेव्हा मला हे जेव्हा कळलं ना, मी इतकी लाडूला ओरडले, विराजला ओरडले, मी सगळ्यांना ओरडले. माझे मिस्टर मला म्हटले की तू तिकडचा राग इथं घरामध्ये काढू नको. म्हणलं अहो मला फार चिडचिड होती, म्हटलं मला माझ्या मी त्याच्यासोबत नाही म्हटलं, माझ्या मुलासोबत, मला माहिती आहे म्हटलं मला काय होते, मला किती टेन्शन झालं हे सगळं बघून म्हटलं. तर तुम्ही आता विचार नाही, जे आई असेल ना त्यांना समजू शकते की मला काय होत असेल इथे. मग मी तुम्हाला खरं सांगते, मी साहिलला इतक्या शिव्या घातल्या ना फोन करून, खूप बोलले मी आज त्याला, खूप बडबड केली आज मी त्याला. त्याच्यानंतर जे आमचे फॅमिली डॉक्टर आहे त्यांना फोन केला की माझा मुलगा येतोय, तुम्ही त्यांना चांगलं चेक करा, मी इकडे तुम्हाला फीस पाठवते, पण तुम्ही साहिलला चांगलं चेक करा, त्याच्या पायाचं कंडिशन फार खराब आहे. डॉक्टर म्हणले ठीक आहे आणि तू पाठव, मी बघतो. मग तो गेला होता. डॉक्टर म्हणजे 2 दिवसाच्या गोळ्या खा आणि ते 2 दिवसाच्या आणि क्रीम दिली लावायला, त्याच्यानंतर 2 दिवसांनी ये, मग ते आपण पूर्ण म्हणजे असं साफ करू त्याला एकदम, असं त्यांनी सांगितलं आहे. फार खराब कंडिशन करून घेतली साहिलने पायाची. त्यांनी ना लक्षच दिलं नाही साहिलने, खाणं नाही चांगलं, पिणं नाही, ते बाहेर कुठं पण फिरायचं, धूळ लागली, कसलीच काहीच नाही अहो एकदम, म्हणजे काय सांगू मी तुम्हाला, मला या गोष्टीचं इतकं टेन्शन झालेलं आहे ना, खरंच खूप टेन्शन झालं आहे मला या गोष्टीचं. माझ्या मिस्टरांना मी सांगितलं की हे फार अवघड होतं आहे म्हटलं, अहो मुलांना कधी म्हणजे पोरं तिकडं मी इकडे काही ना काही होतं आहे, आणि कसं मी जर तिथं असले असते तर मी काळजी घेतली असते का नाही. आता इथे विराज आहे तर मी काळजी घेतेच ना, मग तिथं मी नव्हते, तो एकटा आहे हो, त्याला काय समजत नाही हो, लहानच आहे तो अजून. मला सकाळपासून ना इतकं टेन्शन झालं ना मला. मी ना खरं माझा दुसरा मी ना वेगळा व्हिडिओ बनवणार होते आज, पण आज सकाळपासून मला हे साहिलचं टेन्शन झालं ना, मला काही सुचेना. आज सकाळपासून मी काय करू काय नको करू. आणि मला जाता पण येणार नाही ना आता, माझे मिस्टर मला पाठवतसुद्धा नाही एवढं लांब जाणं. आणि विराजचं तिकीट पण ट्रेनचं काढलेलं आहे ना, विराज चालला आहे ट्रेननी आणि 2-3 दिवसांनी तिकीट आहे विराजचं. काय करू, मला या साहिलचं खूप टेन्शन झालेलं आहे. विराज तरी थोडा समजदार आहे, पण साहिल अजिबात समजदार नाही, अजिबात नाही. एवढं ते पायाचं झालं बरं तर बरं आहे, ना तर ते पाय कापायची वेळ येईल त्याचं, इतकं ते जखम खराब झालेली आहे. आता मी इथे टाकत नाही, कारण की तिकडं साहिल व्हिडिओ बघतो, तो मला म्हणेल परत मम्मी तू टाकू नको माझ्या पायाचं काहीच. काय करू देवा, एक एक संकट माझ्या पाठीमागं संपतच नाही. आहे त्या साहिलच्या नशिबात काय आहे काय नाही माहीत नाही मला. मी आज सकाळपासून मी जेवलेसुद्धा नाही, मला इतकं डोकं दुखतंय, मला सारखं ते टेन्शन झालं आहे, खूप टेन्शन झालं मला साहिलचं. काय करावं आणि काय नाही. पूर्ण तो असा खड्डा झाला आहे आणि तसं सगळं व्हाईट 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 दिसतंय. माझ्या घरच्यांना फोटो पाठवला, म्हटलं अरे हे बघा तुम्ही त्याचं कसं झालं आहे. ते म्हटलं आम्ही काय करू, तू आमचं ऐकतो का? काय रे देवा देवा, ह्याला अक्कल दे, खरंच पोराला अक्कल दे माझ्या, काय समजत नाही त्याला अजून. ठीक आहे असो, बघू. माझ्या मिस्टरांना मी म्हटले मला तुम्ही प्रयत्न करा, मला विराज संघ मला पण जाऊ द्या, नाहीतर मग मी साहिलला इकडं बोलून घेते म्हटलं मी. त्याचं तिकीट काढा, साहिलला बोलून घ्या इकडं. तो राहील इथे होता ना, माझ्या नजरेसमोर होता ना, तर मला खरंच टेन्शन नव्हतं. आता विराज आहे ना, मला एकदम मी म्हणजे खुश आहे विराज आहे तर. साहिल आला ना, मग आता विराजला गेला का मी साहिलला बोलून घेते मी, नाहीतर मी जाते काहीतरी बघते मी त्याची कशी पायाची कंडिशन आहे काय ते तुम्हाला मी सांगेल मी. ठीक आहे, चला मग बाय.